नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील 6 वर्षांपासनं खळखळीत प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी मालिका, सुप्रसिद्ध मालिका म्हणजे आई कुठे काय करते. आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार एक से बढकर एक होते. विशेष करून अरुंधती आणि आप्पांचे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडायचे. मालिकेत अनेक चढउतार आले, त्यामुळे प्रेक्षकांनी कधी या मालिकेला पसंती दाखवली तर कधी या मालिकेला नाईलाजाने पाठ देखील फिरवली. त्यामुळे आता मालिकेने कायमचाच निरोप घेतला आहे. दरम्यान मालिकेत अनघाच्या वडिलांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते निनाद देशपांडे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. निनाद देशपांडे यांच्या आई दिवंगत अभिनेत्री सुलभा देशपांडे यांची बहीण प्रेमाताई साखरदांडे यांचे काल मध्यरात्री वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेमासृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. प्रेमाताई या देखील आपल्या मोठ्या बहिणीप्रमाणेच प्रसिद्ध होत्या. त्यांनी अनेक मराठी तसेच हिंदी नाटक, मालिका, चित्रपटात काम केले होते. त्यांनी अनेक भूमिका साकारल्या होत्या. मावशीच्या अशा जाण्याने निनाद देशपांडे खूपच खचले आहेत. निनाद देशपांडे यांच्या आई सुलभा देशपांडे यांनी जसा एक काळ गाजवला होता, तशाच त्यांची बहीण प्रेमाताई साखरदांडे यांनी देखील गाजवला होता. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या मार्फत आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूयात.